साडी साडीचा विषय आले की साडीची फॅशन काही जुनी होत नाही. साडीची फॅशन आताही टिकून आहे, नंतर पण टिकून राहील. साडी मेन रोल करते blouse. blouse आपण परफेक्ट शिवलं नसेल तर किती महागाची साडी असो तरी blouse शिवाय तुम्ही उठून दिसणार नाही आणि साडी पण उठून दिसणार. तुम्हाला मी सांगते की blouse तुम्ही मॅचिंग शिवता, ठीक आहे, कधी मॅचिंग वगैरे शिवता तर मॅचिंगवर कधी अनफिट होते, कधी फिट होऊन जाते, ते या प्रॉब्लेम होत राहतात. या प्रॉब्लेमला फेस न करता तुम्ही contrast blouse सजेस्ट करू शकता. आणि आता मॅचिंग ब्लाऊजचा ट्रेंड आता गेला आहे, ते जुनी फॅशन झाली आहे. आता न्यू ट्रेंड आहे कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा, म्हणजे थोडं मिसमॅच करून थोडंसं कलर मॅच करून blouse वेअर तुम्ही नक्कीच करू शकता. तर आपण या व्हिडिओमध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचं सांगणार आहोत की कोणत्या साडीवर कोणतं contrast blouse, कोणता कलर चांगला दिसेल, तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओला स्किप. आहे गुलाबी साडी. आता गुलाबी साडी ही क वेगवेगळ्या फॅब्रिक बजेट असो की क क्रेप असो की काटापदरा साडी असो, पैठणी साडीवर असो, तर अशा साडी गुलाबी साडीवर कोणत्या कलरचे blouse चालत. तुमच्या तुम गुलाबी साडीवर रॉयल लुक दिसासाठी तुम्ही निळा हिरव्या रंगाचा blouse नक्कीच वेअर करू शकता, त्याच्याने नवीन टच आणि नवीन लुक येईल. पिवळ्या आणि कोरल रंगाचे blouse हे चैतन्यशील आणि कौतुकास्पद लुक देतो, तर तुम्ही पिवळ्या रंगाचा blouse पण नक्कीच वेअर करू शकता. राखाडी आणि चंदेरी blouse गुलाबी साडीवर हे चौरीवत लुक दिसतो, तर नक्की blouse तुम्ही नक्कीच गुलाबी साडीवर नक्कीच वेअर करू शकता. नेक्स्ट आहे हिरवी साडी. हिरवी साडीवर तुम्ही जांभळ्या कलरचा blouse हे वेअर करू शकता. त्या जांभळ्या कलरचा blouse वेअर केल्यानंतर तुम्ही कॉम्प्लिमेंटरी लुक देऊ दिसू शकते. लाल आणि कोरल रंगाचा blouse तुम्ही रिफ्रेशिंग लुक देतो आणि गुलाबी आणि पिवळ्या रंगाचा blouse हे हायब्रिड लुक देतो. आणि golden colour, silver colour, white कलरच्या ब्लाऊजवर तुम्ही हिरव्या कलरची साडी नेसाल तर तुम्ही क्लासी लुक क्लासी लुक दिसाल आणि छान दिसाल, कारण हिरव्या कलरच्या साडीवर तुम्ही गोल्डन कलरची बॉर्डर असेल काटापदराच्या साडी तर तुम्ही गोल्डन कलरचा blouse नक्कीच वेअर करू शकता आणि छान दिसते आणि क्लासी लुक दिसते, ट्रेडिशनल लुक दिसते. नक्कीच तुम्ही या पॅटर्नचा blouse नक्कीच हिरव्या साडीवर नेसू शकता. आहे जांभळी साडी. सोनेरी सोनेरी आणि पिवळ्या रंगाचा blouse तुम्ही वेअर कराल तर नक्कीच तुम्ही आलिशान लुक दिसाल. आणि हिरव्या आणि नीलमणी रंगाचा blouse तुम्ही वेअर कराल जांभळी साडीवर तर तुम्ही लुक तुमचा लुक हा फ्रेश लुक दिस. पांढरा आणि क्रीम रंग रंगाचा blouse तुम्ही जांभळी blouse साडीवर वेअर कराल तर तुम्ही आधुनिक लुक दे देईल या साडीवर. ह्या blouse जांभळी साडीवर एवढे blouse तुम्ही नक्कीच वेअर कराल तर नक्कीच तुम्ही छान दिसाल आणि तुमचे लुक हा क्लासी लुक दिसेल, तर नक्कीच तुम्ही या प्रकारचे blouse नक्कीच वेअर करू शकता. नेक्स्ट आहे पिवळी साडी. पिवळी साडीवर तुम्ही निळ्या कलरचा आणि नेव्ही ब्लू कलरचा तुम्ही blouse वेअर कराल तर तुमचा लुक हा रॉयल लुक दिसेल. आणि पिवळ्या साडीवर तुम्ही निळा हलका निळा आणि गुलाबी कलरचा blouse वेअर कराल तर तुमचा लुक हा फ्रेश लुक दिसेल. काळा काळा हिरवा आणि लाल या रंगाचा blouse तुम्ही पिवळ्या साडीवर वेअर कराल तर नक्कीच तुमचा लुक हा क्लासी लुक दिसेल. तर नक्कीच ह्या blouse तुम्ही नक्कीच वेअर करू शकता पिवळ्या साडीवर. आणि आहे निळी. निळ्या साडीवर तुम्ही नाजूक आणि साध्या लुकसाठी, नाजूक आणि सिंपल लुकसाठी तुम्ही निळ्या साडीवर व्हाईट आणि ऑफ व्हाईट blouse नक्कीच वेअर करू शकता. तुम्हाला तुमची साडी ही पॉप अप करायची असेल तर तुम्ही लाल, पिवळा, गुलाबी रंगाचा blouse नक्कीच वेअर करू शकता निळी साडीवर आणि छान दिसते. असं कॉम्बिनेशन तुम्ही करा आणि contrast blouse नक्कीच वेअर. आहे लाल साडी. लाल साधारणपणे लाल साडीवर सर्व प्रत्येक रंगाचा blouse नक्कीच छान दिसते. कॉन्ट्रास्ट करा. जसं तुम्ही सोनेरी कलरचा blouse वेअर करा लाल साडीवर तर तुम्ही तो लुक हा रॉयल लुक दिसेल आणि स्टँडर्ड. तुम्ही काळ्या लाल साडीवर काळ्या कलरचा blouse, ऑफ व्हाईट कलरचा blouse नक्कीच वेअर करू शकता आणि छान दिसते. तुम्हाला पॉप लुक करायचं असेल तर तुम्ही हिरव्या कलरचा blouse पण नक्कीच वेअर करू शकता साडीवर आणि क्लासी लुक दिसते, रिच लुक दिसते, स्टँडर्ड लुक दिसते. आणि तुम्हाला ट्रेडिशनल लुक करायचे असेल तर नक्कीच हिरव्या कलरचा blouse नक्कीच वेअर करा आणि हिरवा चिवडा घालायला विसरू नका. तर अशा प्रकारचा contrast blouse तुम्ही नक्कीच वेअर करू शकता लाल साडीवर. आणि नेक्स्ट आहे मरून कलरची. तर तुम्हाला क्लासी लुक द्यायचं असेल म मरून साडीवर तर तुम्ही सोनेरी कलरचा आणि ऑफ व्हाईट कलरचा blouse नक्कीच वेअर करू शकता आणि कॉन्ट्रास्ट म्हणून नक्कीच घ्या. जास्त त्या मरून कलरच्या साडीवर जास्त कॉन्ट्रास्ट चालणार नाही, फक्त पांढरा कलर आणि ऑफ व्हाईट कलर हा चालला जाईल. तुम्हाला क्लासी लुक द्यायचा असेल काळा आणि सोनेरी कलरचा blouse नक्कीच वेअर करा, जेणेकरून त्या मरून साडीवर तुमचा लुक हा क्लासी लुक दिसेल. अशा प्रकारे contrast blouse नक्की. एवढ्या साड्या आहे, एवढ्या contrast blouse आहे, ह्या साड्यावर तुम्ही असे अशा प्रकारचे contrast blouse वेअर कराल तर नक्कीच तुमचा लुक हा रॉयल लुक दिसेल, ट्रेडिशनल लुक दिसेल, क्लासी लुक दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही कॉन्ट्रास्ट करून बघा. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या माझ्या व्हिडिओ थोडासा तरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण हा व्हिडिओ हेल्पफुल वाटेल. आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज सबस्क्राईब करा. थोडासा तरी माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.